कृषी महाविद्यालय कडेगाव येथून अ, ग्रामीण कृषी अनुभव या कार्याअंतर्गत या गावी सावंतपूर येथे वास्तव करण्यासाठी आलोय. दोघां आमचं आणि सरांचं कॉन्टॅक्ट झालेलंच होतं आणि हा उत्कृष्ट कार्यक्रम आज इथं आपण ग्रामपंचायत सावंतपूर येथे राबवत आहे. आजकाल आपण प्रचंड प्रमाणात बघतो की प्रदूषणाचं जे प्रमाण आहे भरपूर प्रमाणात वाढले. दिल्ली असू दे, कुठल्याही शहर असू दे, मेट्रोपॉलिटन सिटी असू दे, प्रचंड प्रमाणात वाढलेलं जे प्रदूषण आहे त्यामुळे त्या प्रदूषणामुळे वगैरे आजकाल प्राणी असू दे, पक्षी असू दे, यांच्या जीविताला धोका मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. मग आ- ज्यावेळी आपण लहान होतो, तुम्ही तर सगळेजण वयस्कर आहे, लहानपणी तुम्ही बघितलं असाल की चिमण्या वगैरे त्यावेळी उन्हाळ्यात किती प्रचंड प्रमाणात दिसायचे. आज त्या प्रमाणात त्या पक्षी वगैरे आपल्याला एन्व्हायरमेंटमध्ये दिसत नाही. अं, नवीन आलेले व्हेकल असू दे, गाड्या असू दे, त्यांच्या जुन्या झालेल्या गाड्या असू दे किंवा कचरा जाळणं असू दे किंवा अशा प्रचंड कारखान्याचं <clears throat> कच- का- कारखाना वगैरे असू दे, केमिकल, ह्यामुळे प्रचंड प्रमाणात आजकाल एन्व्हायरमेंटमध्ये प्रदूषणाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या प्रदूषणामुळं प्राण्यमात्रावर आणि पक्षावरती एक वाईट परिणाम होत आहे. त्याचबरोबर जे आपण मोबाईल वगैरे वापरतो त्यांच्या प्रचंड नेटवर्कमुळे सुद्धा आज त्या पक्ष्यांच्या जीवितावर प्रचंड प्रमाणात हानी होत आहे. आणि कुठेतरी आपण याचा विचार करून एन्व्हायरमेंटला हानी होऊ नये आणि एन्व्हायरमेंटचं संरक्षण करण्यासाठी सरांनी उत्कृष्ट असं कार्य करत आहेत. त्यांना आपण सा सावंतपूर गाव ग्रा ग्रामस्थांना माझं असं अ, विश्वास सांगतो की आम्ही विद्यार्थी असू दे किंवा तुम्ही ग्रामस्थ असू दे, सरांच्या कार्यक्रमाला प्रोत्साहन देऊया आणि आपण सुद्धा शक्य होईल तितकं प्रदूषण कमी करण्यासाठी जे काय सहकार्य लागेल सर आमच्याकडून ग्रामस्थाकडून मिळेल असं मी आश्वासन करतो. धन्यवाद.